काड्या घेऊन गल्लीत मिरवताय आणि माणसाकडे म- म- असे काळ्या नजरेनं पाहताय बाया इकडं की या बाया घराच्या बाहेर निघल्या नाही पाहिजे. इतकं आम्ही त्याचं काय केलं? शिवाजी महाराज आमचा पण आहे, त्याचा पण आहे. आम्ही म्हणतो का आमचा नाही म्हणून सन्या. बाहेरल्या गावचे बी काड्या घेऊन मिरवते, दाना दाना कावडायला याला हाणते. हे कधी पुन्हा म- शि- बिसलाऱ्या पाण्याच्या बिसलाऱ्या फेकते गल्ल्यानं घराच्या लागी. काहीतरी कारवाई झालीच पाहिजे देशावर. आम्ही काय म्हणतो का शिवाजी महाराज त्यासाठी आमचा नाही म्हणून सन्या.
कारण आणि आमच्या दारासमोरून जाते तर काहीच्या काही बोलते. वंजारी समाजाला शिवाय देते काहीच्या काही बी.
शिवीगाळ केली आम्हाला, शिवीगाळ शिव्या दिल्या आम्हाला. सोडून विनंती आहे की तुम्ही जर वंजारी समाजाचे खरंच असाल ना, तर वंजारी समाजासाठीच शिव्या देणं चालू आहे, बाकी त्यांना काहीच केलं नाही. शिवाजी महाराजाचा पुतळा एका महिन्यापासून गावात आहे, पण आम्ही आजपर्यंत त्याला काहीच धक्का लावलेला नाही.
आम्हाला लागतो
फक्त याने दोन दिवसात याला जातीवर प्रकरण सुरू करायचं होतं म्हणून याने प्र- प्र- प्रकरण पेटून दिलं. त्या मुलीला कोणा हाणामार केली नाही, काहीच नाही. तिचं फक्त वैयक्तिक भांडण तिनं गावात काढलेलं आहे आणि जातीचं प्रमाण सुरू करून दिलेलं आहे.
म्हणून आम्ही बाया
याच्यात काहीच नाही दोष आमचा. त्या देऊ राहिले म्हणजे आपण वंजारी समाजाला काहीच अं, म्हणजे आपल्या तर असं आत्मसन्मान काहीच राहिलेला नाहीये का? आज महिला आम्ही आज इतक्या तिथं आमचे सगळ्या लेकी बाळीला पण द्यायचं भीव झालेलं आहे की ते डायरेक्ट म्हणतात की घरात घुसून आम्ही मारू शकतो. आम्हाला त्याचं काहीच तकलीफ नाही. शिवाजी महाराज आमचा आहे ना, आपण सगळ्याच आहे. आज शिवाजी महाराज स्वराज्य स्थापन करण्यासाठी त्याने एक जात धरून नाही चालले, पूर्ण महाराष्ट्रासाठी लढलेले आहे. त्याने एका जातीचा नाही- कधीच नाही, त्यांना जातीचा शिवाजी महाराजांना जातीचं न- कधीच नाव घेतलं नाही.
बाया बाया बायांचे भांडण माणसं उठवले.
त्यांना उलट सांगितलं का बाईच्या केसालाही धक्का लागला नाही पाहिजे, ती कोण्याही जातीची असू द्या, त्या बाईच्या केसालाही धक्का लागला नाही पाहिजे. त्यांना आपल्या माणसाला हे ठामपणे सांगितलं होतं. शिवाजी महाराजाचं याचं नाव पुढे करून यायना फक्त आपल्या जातीच्या वर शिव्या गा करणं सुरू आहे, नाही तर याच्यात शिवाजी महाराजाबद्दल आमच्या काहीच तक्रार नाहीये.
आपली कुलदैवत तिथं आणि आमच्याच घरावर काड्या मारल्या, हे केलं. माझा मुल- स्वतःचा मुलगा फौजी आहे, माझ्या नवऱ्याने नेलं ते आणि आम्हाला ते ते गेल्याच्या नंतर मग आमच्या घरावर अशा काड्या फेकल्या, दगड आणले, गाड्याचं नुकसान केलं, घरातलं नुकसान केलं. आम्ही कोणीच कोणाला म्हणून नाही, आम्हाला स्वतः कपडे फाडून तिथं जाता येत होता, व्हिडिओ काढत होते. आम्ही कालही काढे नाही, आजही काढे नाही, काढणार.